आज आपण ऐतिहासिक अशा कानंद खोऱ्यातील आंबेड गावामध्ये आहोत आणि या शेंगडच्या पश्चिमेला असणाऱ्या या आंबेड गावामध्ये एक अद्भुत अशी गोष्ट, अद्भुत असं दृश्य, एक शतायुषी आजी, कष्टकरी माता, ज्याने आयुष्यभर कष्ट केलं, बोजा व्हायला, मग कधी दुधाची घागरी असेल, कधी शेणाच्या पाट्या असतील, कधी सरपणाच्या मोळ्या असतील. त्यांचं माहेर खामगाव क्षेत्र येथील तोडकरांचं. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचं आंबेड येथे सखाराम जागडे यांच्याशी लग्न झालं आणि या कष्टकरी मातेचं नाव आहे श्री श्रीमती फुलाबाई सखाराम जागडे आणि त्या वयाच्या एकशे दहाव्या वर्षामध्ये पदार्पण करतात. दुःख पचवून सुद्धा एक नव्या उमेदीने त्यांच्या इथं लेकी बाळा आहेत, सुना आहेत, त्यांची सख्खी बहीण आहेत, त्यांचे सख्खे बंधू तोडकर आहेत, नातू गौरव शिवाजी जागडे, सागर नात सुना परतुंड सुद्धा, म्हणजे पाच पिढ्याच्या साक्षीदार असणाऱ्या श्रीमती फुलाबाई सखाराम जागडे यांनी केवळ या मावळ मातीलाच नव्हे तर छत्रपती शिवरायांच्या या पवित्र हिंदवी स्वराज्याच्या या रणभूमीला एक नवीन असा ओळख दिली आहे की कष्ट, दुःख, यातना सहन करून सुद्धा त्या एकशे दहाव्या वर्षामध्ये सुद्धा त्यांची प्रकृती ठणठणीत आहे. तर आजी, तुम्ही कधी आजारी पडला का?
आत न पहिली नव्हती आजारी.
तुम्ही सकाळी काय जेवण काय काय करता तुम्ही?
काय नाही, भाकर करते, काय भाजी बिजी करते आणि खाते.
तुम्ही स्व तुम्ही सर्व स्वतःचं काम स्वतःच्या हाताने करता.
संध्याकाळचा एवढा भात खाते. हा.
अजूनही तुम्ही सगळी कामं स्वतःच्या हाताने करता, म्हणजे पाणी, अन्न, भाकर करणं, स्वयंपाक बनवणं, सरपण तुम्हीच गोळा करता का कोण आणून देतं?
हा. हा. नाही, करीत होते, पण आता हे गॅस आणलेच नाही.
आता गॅस आला, गॅसवर स्वयंपाक करणं तुम्हाला जमतं का?
नाही, बघ तसंच करायचं उभं राहून.
उभं राहून करता. पण तुम्ही ह्या नवीन काळाशी जुळून घेतलं.
हा.
आता तुम्ही पहिलं चुलीवर स्वयंपाक करला, स्टोव तर कधी नव्हता, अठरा विश्वी गरिबी, कष्टाची कामं करून तुम्ही पाच मुलांचा सांभाळ केला.
हा. हा हा. काय नव्हतं. हा.
तुम्हाला किती मुलं होती?
सहा जण लेक होत आणि एक लेक.
सहा जण मुलं आणि एक मुलगी.
हा.
आता किती मुलगे तुमचे हयात आहेत?
आता मुलगा नाही, नातवंडच आहेत आता.
हा, एकही मुलगा हयात नाही. मी सर्व मुलांचा मृत्यू तुम्ही डोळ्यासमोर पाहिला.
पाहिला सगळ्यांना.
अशा दुःखात सुद्धा तुम्ही तुमच्या जुन्या काळातल्या तुमच्या पतीसोबत केलेलं कष्ट, आई वडिलांनी केलेलं सांगितलेलं, तुम्हाला दिलेलं शिकवण, तुम्हाला आई वडिलांची शिकवण मोठी वाटली का सासू सासऱ्यांची? सासू सासरे आठवतात तुम्हाला?
नाही, नव्हती.
नाही आठवत. म्हणजे तुमच्या आईचं नाव काय?
शांताबाई.
शांताबाई. वडिलांचं नाव?
बिकम.
शांताबाई आणि वडील भिकोबा तोडकर.
हा.
मग यांनी तुमचा सांभाळ केला आणि तुम्हाला जिद्द दिली की डगमगायचं नाही, घाबरायचं नाही, कष्टाने जिद्दीने प्रपंच करायचा.
हा. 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 हा.
तर तुम्ही आता एकशे दहा वर्षाच्या झाला,
हा.
गोळी औषध तुम्ही घेत नाही
नाही, आत्ता कुठे जाते सरकारी दवाखान्यात काय होत.
आता थोडंसं, पण पहिलं तुम्ही कधीच उभ्या आयुष्यामध्ये कधी आजारी पडला नाही, बाळंतपणाला पण कधी डॉक्टर का गेला नाही,
हा. नाही एवढे. गेले होते एका बा बा हा.
फक्त एकाच, बाकी सर्व बाळंतपण घरच्या घरी.
हा.
तर अशा या थोर मातेचं आपण ऐकलं त्यांच्या शब्दामध्ये की सर्वांनाही एक प्रेरणा देणारी आहे की प्रकृती ठणठणीत असेल तर बाळंतपण सुद्धा महिलेचं सुखरूप होतं. कोणतेही दवापाणी औषध दवाखाने नसताना सुद्धा या माऊलीने चार अपत्यांना, सात अपत्यांना जन्म दिला, सहा मुलं आणि एक मुलगी, अशा सात अपत्यांना जन्म दिला. आणि आजही त्यांच्या भोवती त्यांच्या सुना, नातवंड, नातसुना, परतुंड अशा पाचव्या पिढीच्या या वारसदार यांचा जन्म एकोणीसशे तेराच्या तेरामध्ये मौजे खामगाव छत्र येथे झाला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा वयाच्या एकशे दहाव्या वर्षी त्यांची प्रकृती ठणठणीत आहे. अशा या आदर्श मातेला आम्ही सर्व मावळ्यांच्या वतीने वंदन करतो.
हं.